नमस्कार, मी गौरी सारंग. Maharashtranext या विशेष बातमीपत्रात तुमचं स्वागत. बघूयात आठवड्याभरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. मुंबईजवळ दुसऱ्या विमानतळाचं स्वप्न आता साकार होणार आहे. नवी mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते येत्या 30 सप्टेंबरला उद्घाटन पार पडणार आहे. पनवेल तालुक्यातील उलवे येथे सुमारे 1100 हेक्टरवर देशातील पहिलं ग्रीन फील्ड विमानतळ असलेल्या नवी mumbai विमानतळाचं काम आता पूर्णत्वास येत आहे. पहिल्या टप्प्यात देशांतर्गत प्रवासी सेवा सुरू होईल आणि त्यानंतर टप्प्याटप्प्यानं आंतरराष्ट्रीय आणि मालवाहतूक सेवा सुरू होणार आहे.
ज्यावेळेस पूर्ण हा एअरपोर्ट होईल त्यावेळी 2 रनवे या क्षमतेनं या ठिकाणी 9 कोटी पॅसेंजर करता हा एअरपोर्ट सुसज्जित होणार आहे.
देशातलं सगळ्यात मोठं विमानतळ होत आहे, याचा आपल्याला सगळ्यांनाच फायदा होणार आहे. जे लंडनमधलं हिथ्रो एअरपोर्ट आहे याच्याशी कम्पेअर करणारं हे एअरपोर्ट होणार आहे.
महाराष्ट्रामध्ये लवकरच मोठ्या प्रमाणात सोलार ऊर्जेचा वापर होणार आहे आणि त्यामुळे 3 कोटी ग्राहकांना स्वस्त वीजही आता उपलब्ध होईल. NHPC limited या कंपनीकडून 1475 मेगावॅट सोलार वीज खरेदी करण्यास महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगानं आता परवानगी सुद्धा दिली आहे. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीला ही वीज 2 रुपये 60 पैसे प्रति युनिट प्रमाणे 25 वर्षांसाठी मिळेल. या सौर ऊर्जेमुळे वीज खरेदीच्या दरात मोठी कपातही होईल. राज्यातील 3 कोटी वीज ग्राहकांचं विजेचं बिल यामुळे कमी होणार आहे. राज्यातील विविध ठिकाणी उद्योग, माहिती तंत्रज्ञान, अन्न प्रक्रिया उद्योग, गोदामं, डेटा सेंटर आणि लॉजिस्टिक हब हे प्रकल्प उभारण्यासाठी 1,08,599 कोटी रुपये इतक्या गुंतवणुकीचे सामंजस्य करार करण्यात आले. मुंबईच्या सह्याद्री अतिथीगृहात मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हे करार केले गेले आहेत आणि या करारांमुळे 47,000 रोजगार उपलब्ध आता होणार आहेत.
गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्राने जी आघाडी घेतली आहे ती आघाडी कायम ठेवत 1,08,599 कोटी रुपयांचे करार केलेले आहेत, ज्यातनं 47,100 म्हणजे जवळपास 47,000 लोकांना रोजगार मिळणार आहे. यामध्ये कोकण विभागामध्ये 2 डेटा सेंटरचे आम्ही करार केले आहेत, ज्यामध्ये MGSA realties 5,000 कोटी रुपये गुंतवणार आहे डेटा सेंटरमध्ये आणि लोढा डेव्हलपर्स हरित एकात्मिक डेटा सेंटरमध्ये 30,000 कोटी रुपये गुंतवणार आहेत.
अमेरिकेतील कृषीप्रधान आयोवा राज्याशी आता महाराष्ट्रानं ऐतिहासिक सामंजस्य करार केलाय. या सामंजस्य करारामुळे नव्या उपक्रमांना आता चालना मिळणार आहे. आयोवा हे अमेरिकेचं फूड बास्केट म्हणून प्रसिद्ध असून शेती आणि कृषी तंत्रज्ञान क्षेत्रातील प्रगत राज्य मानलं जातं. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि आयोवाच्या राज्यपाल किम रेनॉल्ड्स यांच्या उपस्थितीमध्ये हा करार मुंबईतील ताज पॅलेस हॉटेलमध्ये झालाय. तर Beed जिल्ह्याच्या विकासात गेम चेंजर ठरणाऱ्या अहिल्यानगर Beed परळी वैजनाथ या रेल्वे मार्ग प्रकल्पासाठी राज्य सरकारनं सोमवारी 150 कोटी निधी वितरित केलाय. या निधीच्या वितरणामुळे रेल्वे प्रकल्पाच्या कामाला आता अधिक गती मिळेल. बीडकरांना उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री ajit pawar यांनी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाची ही अनोखी भेट दिली आहे. मुंबईतल्या 25,000 इमारतींमध्ये राहणाऱ्या नागरिकांना सरकारनं मोठा दिलासा दिलाय. नगरविकास विभाग 2 ऑक्टोबरपासून नवं धोरण लागू करणार आहे आणि या धोरणाअंतर्गत बांधकामादरम्यान झालेल्या तांत्रिक किंवा प्रशासकीय चुका दूर करून इमारतींना सुटसुटीत पद्धतीनं आता ओसी देण्यात येईल.
नवीन धोरण सुटसुटीत, पारदर्शक, ऑनलाईन पद्धतीने ओसी, पूर्ण इमारत असेल तर, पूर्ण इमारत नसून काही जण असतील तर पार्ट ओसी, या दोन्ही प्रावधानं घेऊन आता आपल्या इमारतीने आपलं घर ओसी मिळवण्याची प्रक्रिया सुरू होणार, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून यात जे पहिल्या 6 महिन्यात धोरण घोषित झाल्यानंतर अर्ज करतील त्यांना तर अगोदर असेल ती प्रस्तावित सुद्धा पेनाल्टी लावणार नाही.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशामुळे ठाण्यातील घोडबंदरवासियांची आता वाहतूक कोंडीतून सुटका होणार आहे. या परिसरामध्ये जड वाहनं रात्री 12 नंतर सोडण्याचे आदेश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रशासनातील अधिकाऱ्यांना दिलेले होते. गेल्या खरं तर अनेक काळापासून या परिसरामधील वाहतूक कोंडीची समस्या या निर्णयामुळे मार्गी लागण्याची शक्यता आहे. तर maharashtranext या बातमीपत्रात इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढच्या आठवड्यात. पाहत रहा pudhari news.